पण किमान पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेली अ, अनेक वर्षापासून अनेक पुतळे आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत, पण गेली या महायुती सरकारच्या कालावधीमध्ये जे काही घडतंय ते सगळ्यांच्या आपल्या सगळ्या सगळ्यांच्या समोर. करदात्या पैसे करदात्या नागरिकांच्या पैशाची लूट करण्याचा एक कलमी कार्यक्रम या सगळ्या नेते मंडळी महायुतीचा या ठिकाणी आपल्याला शहरामध्ये पाहायला मिळतोय. मग आपण सगळ्यांनी मालवणची दुर्घटना आपल्या स- सगळ्यांसमोर आहे आणि नुकतंच जे संभाजी महाराज जे आपलं सगळ्यांचे दैवत आहे, छत्रपती शिवाजी महाराज पण आपले दैवत आहे, पण ज्या पद्धतीने करदात्या करदात्या नागरिकांच्या पैशाची लूट गेली वारंवार आम्ही सगळ्यांना तुम्हाला पत्रकार बांधवांना सांगतोय आणि वारंवार आम्ही तुम्हाला हे इंटिमेशन देखील देतोय की ज्या पद्धतीने हे लूट करदात्या नागरिकांची आपल्या शहरामध्ये करतायत ह्याला जबाबदार हे महायुतीचे सगळे नेते मंडळी या ठिकाणी आहेत. ज्या पद्धतीने तडा संभाजी महाराजांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी गेला असं आपल्याच काही पत्रकार बांधवांनी त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे, त्यांचं प-, प-, पहिलं मी अभिनंदन करेन, कारण त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी ही बाब आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून दिली. तुमच्या पत्रकार म्हणजे तुम्ही पत्रकार बांधव किती जागरूक आहात ह्याच्यावरून आम्हाला या ठिकाणी दिसून येतं आणि तुमच्या माध्यमातून आप-, आम्हा सगळ्यांना माहिती मिळाली आणि त्यानंतर ज्यावेळेस ही पाहणी केली आणि पाहणी करत असताना जर छत्रपती संभाजी महाराजांच्या माध्यमातून, अ, त्यांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी तडे जात असतील तर नुकते ह्याला जबाबदार कोण आहेत, तर ह्या महायुती सरकारमध्ये हे भ्रष्ट कारभार करणारी ही सगळी मंडळी आहेत. आता आयुक्तांना माहिती कोणी दिली हो? आयुक्तांना माहिती कोणी दिली? आता हे पहिलं आयुक्तांना विचारावं लागेल तुम्हाला माहिती कोणी दिली. आयुक्तांना माहिती देणारा त्या ठिकाणी तो पहिला करदात्या नागरिकांच्या पैशांवरती डल्ला मारणारा, चोरी करणारा, दरोडा घालणारा तो व्यक्ती असेल. आणि गेली अनेक वर्ष आपण बघतोय ना, दहा वर्षामध्ये काय झालं? दहा वर्षामध्ये आपल्या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये कुठलं कुठलं असं त्या ठिकाणी काम झालेलं? ज्यांचे पुतळे आपण बसवतो महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये अनेकांचे पुतळे आपण पाहिलेत, ज्यांनी आपल्या सगळ्यांसाठी सगळ्या समाजासाठी अनेक चांगली कामं केलेली आहेत, म्हणून त्यांची आपण जयंती आणि पुण्यतिथी साजरे करतो. असे पुतळे आपल्या शहरामध्ये या ठिकाणी आहेत. पण आत्ताच्या कालावधीमध्ये जे बसवण्यात येणारे पुतळे, त्या पुतळ्याच्या माध्यमातून जो झालेला हा भ्रष्टाचार आहे आणि चुकीच्या माध्यमातून आता सगळ्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये रिपीट मला जायचं नाही, पण किमान अशा सगळ्या बाबतीला जी ताईंनी आता सुचवलंय, अनेकांनी आपल्या सगळ्या महाविकास आघाडीच्या सगळ्या आमच्या नेते मंडळींनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, समिती असली गेली पाहिजे, कारण हा नागरिकांचा पैसा आहे, हा करदात्यांचा पैसा आहे. आणि विशेष करून आयुक्तांना ही चुकीची माहिती कोणी दिली त्याची देखील माहिती आयुक्तांनी त्या ठिकाणी सांगितली गेली पाहिजे त्यांच्या माध्यमातून, ही माहिती त्यांना कोणी दिली म्हणून. त्याचा निषेध तर शंभर टक्के आहे, कारण हा सगळा आमचा अस्मितेचा प्रश्न आहे, हा सगळ्यांचा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे. ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जर हे काही घडत असेल आणि काही हाकेच्या अंतरावर आपलं संभाजी महाराज त्या ठिकाणी आपण दर त्यांच्या जयंतीला, पुण्यतिथीला त्या ठिकाणी त्यांना नमन करायला त्या ठिकाणी आपण जातो, वडूज त्या ठिकाणी जातो. पण अशा संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं जर या ठिकाणी आपल्याला तो, तो बसवायचा होता, मग त्याची पाहणी करत असताना कोणती समिती नेमली होती, कोणाच्या पुढाकाराने हे सगळं केलं, अशा सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आयुक्तांना ज्यांनी चुकीची माहिती दिली त्यांचीही चौकशी झाली पाहिजे. आणि ह्या सगळ्या बाबींवरती समिती नेमत असताना समिती ही सगळ्या नागरिकांना विश्वासात घेऊन, कारण हा करदात्या नागरिकांचा पैसा आहे, त्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी ही समिती नेमली गेली पाहिजे. अहो, महानगरपालिकेमध्ये चाललंय काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या स्थायी समितीच्या अध्यक्षाला सुद्धा रंगेहात महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये अँटी करप्शनचे पोलीस पकडतायत. त्याच्यापेक्षा मोठा भ्रष्टाचार अजून काय असू शकतो? मग पालिकेत सुद्धा भ्रष्टाचार करायचा, जे आमचं दैवत आहे त्यांचे सुद्धा पुतळ्यांमध्ये भ्रष्टाचार करायचा, म्हणजे हा एक कलमी कार्यक्रम ह्या देशामध्ये, राज्यामध्ये आणि आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्याची खंत या पिंपरी चिंचवड शहरवासियांना देखील आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर त्याच्यामध्ये सुधारणा झाली नाही आणि समिती नेमली नाही आणि त्याची ज्यांनी चुका केल्या त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई झाली नाही, तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे आंदोलन तीव्र करून त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवून देण्यात येईल. हे बघा, अनेक ठिकाणी आता आपल्याला सांगायचं झालं तर आपण त्या ठिकाणी परवा एक तीन महिन्यापूर्वी जे त्या तळवडेमध्ये घडलं, काय घडलं तळवडेमध्ये मला सांगा. अहो, जो कारखाना ज्या ठिकाणी एक अँब्युलन्स जाऊ शकत नाही, जो कारखाना त्या ठिकाणी फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नाही, ज्या ठिकाणी महिला भगिनी काम करत होत्या त्या महिला भगिनी त्या ठिकाणी होरपळून मृत्यूला त्यांनी कवटाळलं. अशा पंधरा सोळा महिला त्या ठिकाणी त्यांना त्यांना आपल्या प्राणाला मुकावं लागलं. म्हणजे ही दुर्दशा या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये कुठल्या कुठल्या पद्धतीने चालली आहे, भ्रष्टाचार कसा फोफावलाय, हे सगळं आपल्या समोर आहे. त्यांनी दैवताला पण सोडलं नाही. ह्याच्या ह्याच्यासारखा अजून कुठला मोठा भ्रष्टाचार असेल तर आमची सगळ्या तुम्हा पत्रकार बांधवांना विनंती आहे, आपण जे त्या ठिकाणी निदान मला काल कळालं की आपल्या काय पत्रकार बांधवावरती सुद्धा त्या ठिकाणी कारवाई करायला सांगितले. अख्खी महाविकास आघाडी तुमच्या बरोबर लक्षात ठेवा. मी ऐकलं काय, मी ऐकलं होतं स्वतः, ती बातमी पण मी ऐकली होती की गोरेच आहे ना, गोरे तुम्हीच आहे ना गोरे साहेब, तुमच्यावरती यांच्यावरती कारवाई करा म्हणून अशी त्या ठिकाणी आदेश दिले, पोलिसी कारवाई करा. कशासाठी पोलिसी कारवाई करा? पत्रकाराचं काम आहे.
खरी खरी हकीकत समोर आणायची, खरी हकीकत समोर आणून सगळ्यांसमोर, जनतेसमोर द्यायचं. हे तुमचा हक्क आहे, तो अधिकार आहे. आणि तुम्ही पत्रकार बांधव सगळे चुकी म्हणजे सत्य समोर आणताय, याचा आम्हाला महाविकास आघाडीला अभिमान आहे. त्यामुळे गोरेंचं पण कौतुक महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतो. तुमच्या सगळ्या पत्रकार बांधवांचं कौतुक करतो. या भ्रष्टाचाराला तुमची साथ या महाविकास आघाडीला, या करदात्या नागरिकांना शहरातल्या पाहिजे, अशी तुम्हाला देखील विनंती या ठिकाणी करतो. सत्यता समोर आणा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही याची ग्वाही सुद्धा आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देतो. धन्यवाद.
पण भाजपला बदनाम करण्यासाठी फेक नॅरेटिव्ह सेट करताय असा आरोप केला जातो. कालच्या त्या बातमीनंतर खुलासा झाला. नेमकं काय?
बघा, भाजपला त्यांना दुसरा अजून काय म्हणजे दुसरा मुद्दाच नाही त्यांच्याकडे. आता सगळ्याच बाबी जर फेक नरेटिव्ह असतील, म्हणजे आता तुम्हाला म्हणजे उदाहरण द्यायचं, कामगारांचे कायदे बदलले, ही कामगार नगरी आहे, ते पण फेक नरेटिव्ह बोलायचं असेल. अग्निवीर सारखी योजना आणली, ते पण फेक नरेटिव्ह बोलायचं असेल. शेतकऱ्यांचे कायदे बदलले, ते सुद्धा फेक नरेटिव्ह बोलायचं असेल. ह्या शहरामध्ये जो त्यांच्या स्थायी समितीच्या अध्यक्षाला महानगरपालिकेच्या हद्दी हद्दीमध्ये आवारामध्ये अँटी करप्शनच्या पोलिसांनी रंगेहात पकडलं, ते सुद्धा तुम्हाला फेक नरेटिव्ह बोलायचं का? म्हणजे त्यांनी दहा वर्षात काही असं म्हणजे आम्ही जे बोलतोय, आम्ही नागरिकांचा आवाज उचलतोय, करदात्या नागरिकांचा आवाज उचलतोय, म्हणून आम्ही फेक नरेटिव्ह का?
पुतळ्याच्या बाबतीमध्ये
पुतळ्याच्या बाबतीमध्ये बोलतोय, म्हणजे तुम्हाला फक्त उदाहरण देतोय. पुतळ्याच्या बाबतीमध्ये तुम्हीच आणली ना बातमी आमच्या समोर. कुणी आणली बातमी? तुम्हीच बातमी समोर आणली आमच्या, तुमच्याच पत्रकार बांधवांनी आमच्या बातमी समोर आणली.
पण त्यांचा आरोप आहे तुम्ही फेक नॅरेटिव्ह सेट करताय.
कशाबद्दल?
नाही, मुळात आज समोर.